घेऊन आलेलो आहे. तुम्हाला या व्हिडिओमधून आंबा बागेमध्ये छाटणीचं व्यवस्थापन आणि त्याच्यानंतर खताचं व्यवस्थापन कसं करायचंय हे सगळं समजून जाईल. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काढणी होते तेव्हा आपल्याला त्यामध्ये जे आंब्याचे राहिलेले देठ आहेत किंवा ज्या खराब झालेल्या फांद्या आहेत किंवा काही रोगट जळकट फांद्या ज्या आपल्याला दिसत आहेत त्या फांद्या आपल्याला छाटणी करून टाकायच्यात किंवा काढून टाकायच्यात. ही छाटणी तुम्ही मजुराच्या सहाय्याने करून घ्या. पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की ज्या फांद्या आपण काढून टाकणार आहे त्या फांद्या किंवा तो पालापाचोळा बागेतून बाहेर काढून घ्यायचा आणि तो नष्ट करायचा आहे. कारण त्या ज्या रोगट फांद्या आहेत किंवा जो पालापाचोळा आहे त्यावरचे रोग परत बागेवरती जडण्याची शक्यता असते. त्यामुळे छाटणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे दुसरं काय होतं की बाग थोडीशी स्वच्छ होते, झाडांमध्ये सूर्यप्रकाश खेळता राहण्यात मदत होते. जर तुमची झाडे जास्त दाट असतील किंवा झाडांमध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे फांद्यांची संख्या जास्त असेल तर तीही थोडीशी विरळ करून घ्यायची. कारण एक लक्षात घ्या, जेवढा तुमच्या झाडामध्ये सूर्यप्रकाश खेळता राहील तेवढा झाडाला मोहर किंवा फळधारणा जास्त होते. म्हणून छाटणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की आंबा काढणी झाली आहे तुमची, तुम्ही छाटणी केली, छाटणीनंतर झाडाला फूट निघाली पाहिजे. कारण मित्रांनो एक लक्षात घ्या, जेव्हा झाडाला जून जुलैमध्ये जी फूट निघते तीच फूट तुमची सरासरी पुढे जाऊन ऑगस्ट सप्टेंबरमध्ये परिपक्व होते आणि तिला मोहराला सुरुवात होते. तर त्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन, कल्टार वगैरे ते नंतर आपण पाहणारच आहोत किंवा आधीही काही व्हिडिओमध्ये आपण याचं नियोजन दिलेलं आहे. तर जेव्हा आपण छाटणी करतो तेव्हा बागेला फूट निघणं गरजेचं आहे. मग ते फूट निघण्यासाठी आपल्याला कोणतं खत व्यवस्थापन करायचं ते आपण पाहूया. तर खत व्यवस्थापनमध्ये माझी अपेक्षा आहे की मी आधी काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा बागेच्या लागवडीचं व्यवस्थापन तुम्ही करता किंवा नियोजन करता त्यावेळेला तुम्ही माती परीक्षण करून घेतलेलंच असेल. तर त्या माती परीक्षणाच्या निरीक्षणानुसार किंवा रिझल्टनुसार तुम्हाला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. आता आपली ही जी बाग आहे तुम्हाला दिसते, तर ह्या जमिनीचं जेव्हा आपण माती परीक्षण करून घेतलं होतं तेव्हा आपल्याला या जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आढळलं होतं. त्यामुळे आम्ही इथे फॉस्फरसचं प्रमाण जेव्हा वर खते देतो किंवा शेणखत किंवा इतर खते देतो तेव्हा फॉस्फरसचं प्रमाण आम्ही थोडंसं कमी ठेवतो, जेणेकरून बागेला फॉस्फरस जास्त प्रमाणात मिळू नये, जेवढी गरज आहे तेवढाच मिळावा आणि आपला खर्चही वाचतो. जर आपण आपलं माती परीक्षण करून घेतलं नसेल तर ते पहिलं करून घ्या आणि त्याच्यानुसार खताचं व्यवस्थापन ठेवा. तरी मी एक सरासरी एक नॉर्मल सॉइल किंवा एक साधी माती जशी असते त्याच्यामध्ये सर्व घटक असतात त्या हिशोबाने तुम्हाला एक खताचं व्यवस्थापन देतो. तर आता ही सध्या बाग आपली चार ते पाच वर्षाची आहे. फळधारणा आपण घेतोय मागील दोन वर्षापासून. या वर्षी आपल्याला एक सरासरी एकरी सहा ते सात टन माल मिळालेला आहे आणि उत्पन्नही चांगलं मिळालं. म्हणजे थोडक्यात असं आहे की जेव्हा आपली फळधारणा होते आणि आपण फळ काढणी करतोय तेव्हा झाडाचा पूर्ण कस किंवा झाडाची पूर्ण ताकद ही फळामध्ये गेलेली असते. त्यामुळे आता तुम्हाला झाडाला ताकद देणं गरजेचं आहे, जेणेकरून झाड पुन्हा तयार होईल पुढच्या वर्षीची फळधारणा करण्यासाठी. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, सर्वात महत्त्वाचं शेणखत. शेणखत किंवा इतर कुजलेलं जे खत असतं पालापाचोळ्याचं वगैरे, तुम्ही कोंबडी खत वापरू शकता किंवा मासळी खत येतं तेही वापरू शकता, पण नैसर्गिक जे नैसर्गिक खत आहे ते आपल्याला वापरायचंच आहे. बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की शेणखत वापरल्यानंतर हुमणीचा वगैरे प्रादुर्भाव होतो.
तर झाडं जर तुमची मोठी असतील तर हुमणीचा प्रादुर्भावाने काही फरक पडत नाही. थोड्याफार मुळ्या खराब झाल्या तरी झाडं तुमची खराब होत नाहीत किंवा सुकत नाहीत. आणि झाडामध्ये तेवढी रेजिस्टन्स पॉवर असते की अशा सगळ्या रोगप्रतिकारक क्षमता किंवा अशा कीड प्रतिकारक क्षमता तयार झालेली असते की अशा सगळ्या किडींपासून झाड सुखरूप राहतं. तर तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत किंवा अगदी मुक्त गोट्यातलं शेणखत वगैरे हे सरासरी बागेला टाकायला हवं. त्याचं प्रमाण किती ठेवायचं आहे? तर जर तुमची चार ते पाच वर्षाची बाग असेल तर सरासरी प्रति झाड तीन ते चार किलो एवढं शेणखत तुमच्या बागेमध्ये पडेल, असं व्यवस्थापन करा. तुम्ही जर सध्या इथे पाहिलं, मी थोडासा कॅमेरा जवळून दाखवतोय, तर आम्ही इथे शेणखत टाकलेलं आहे. आपल्या इथे झाडांची संख्या एक आठशे साडेआठशे झाडं आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण तीन टन शेणखत टाकलेलं आहे. तर हे शेणखत आपण टाकलं कसं? तर मुक्त गोट्यातून आपण हे मागवलेलं चांगलं कुजलेलं शेणखत आहे. ते शेणखत आपण मजुराच्या साहाय्याने बागेच्या मधल्या पट्ट्यामध्ये विस्कडून दिलेलं आहे, अगदी कमी खर्चामध्ये. तर ह्याच्यामध्ये आपण आता पुढे जाऊन पॉवर टिलरच्या साहाय्याने हे शेणखत मिक्स करून घेणार आहे जमिनीमध्ये, जेणेकरून झाडांना त्याचा लगेच उपयोग होईल. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जेव्हा शेणखत आपण वापरतो तेव्हा ते बागेला सरासरी दोन ते तीन वर्ष चालतं. त्यामुळे तुम्ही जर ह्या वर्षी शेणखत वापरत असाल तर अगदी खर्च कमी करण्यासाठी पुढच्या वर्षी तुम्ही शेणखत नाही दिलं तरी चालेल. पण एक लक्षात घ्या, वर्षाआड बागेला शेणखत देणं गरजेचं आहे. जर तुम्ही सघन पद्धतीने आंबा बागेची लागवड करत असाल तर सघन पद्धतीमध्ये बाग झाडांची संख्या जास्त आहे आणि तुमच्या जमिनीचा पूर्णपणे कस ही झाडं घेतात. तर मित्रांनो, शेणखताबरोबर इतर वरखतं कोणती द्यायची? बरेचसे व्हिडिओ युट्यूबमध्ये आहेत, त्याच्यामध्ये भरमसाठ खताचा डोस तुम्हाला सांगितला जातो. पण एक लक्षात घ्या, हे बहुवार्षिक फळपीक आहे, त्याच्यापासून तुम्ही उत्पन्न किती घेणार आहे हे तुम्ही आत्ता नाही सांगू शकत. बरेचसे फॅक्टर, बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. पाऊस कसा आहे किंवा जास्त पाऊस आहे, कमी पाऊस आहे, उष्णता किती आहे, आर्द्रता किती आहे, मोहर येतोय तेव्हा हवेमध्ये ह्युमिडिटी किती आहे, त्याच्यावरती तुमचं मोहर किती टिकणार आहे आणि फळधारणा किती होणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं गणित हे आहे की तुम्हाला खर्च कमी ठेवून जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल हे पाहायचं. तर आता खर्च कमी ठेवायचा म्हणजे काय? सगळ्यात जास्त जो आपला खर्च असतो तो फवारणीवरती आणि वरखतांवरती होतो किंवा शेणखतावरती होतो. शेणखत हे नक्कीच बागेसाठी चांगलं आहे, त्यामुळे त्याच्यात काही खर्चात बचत करण्याच्या मागे तुम्ही राहू नका, शेणखत टाकत राहा. शेणखताबरोबर वरखत कोणतं द्यायचंय तर अगदी काही जास्त करण्याची गरज नाहीये. एकोणीस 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 किंवा वीस वीस झिरो तेरा हे जे खत येतं हे तुम्हाला वापरायचंय आणि त्याच्याबरोबर थोडाफार युरिया वापरला तरी चालेल. आता प्रति झाड हे खत किती असावं तर सरासरी तुमची झाडांची जेवढी संख्या आहे ते तीनशे ते चारशे ग्रॅम किंवा अगदी सर अडीचशे ते तीनशे ग्रॅम एवढं प्रमाण घेतलं तरी चालेल प्रति झाड. एवढ्या प्रमाणात आपल्याला हे खत वापरायचं आणि बागेमध्ये ते अगदी जसं शेणखतासाठी मी सांगितलं बागेच्या मधल्या पट्ट्यात ते विस्कडून द्यायचंय आणि त्याच्यावरती तुम्ही पॉवर टिलर मारून घ्या, त्या टिलरने ते पूर्णपणे शेतीमध्ये मिक्स होऊन जाईल. तर जी खते मी आता तुम्हाला इथे सांगितली, जसं एकोणीस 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 झालं किंवा वीस वीस झिरो तेरा झालं, एकोणीस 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 मध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश एकोणीस टक्के एवढ्या प्रमाणात असतं, त्यामुळे झाडांना तिन्ही प्रकारचे घटक मिळून जातात.
आणि झिरो वीस वीस झिरो तेरा ह्याच्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस हे वीस वीस टक्के आहे, पोटॅश याच्यामध्ये नाहीये आणि तेरा टक्के सल्फर आहे. तर सल्फर झाडामध्ये, जमिनीमध्ये, पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये ऊब क्रिएट करण्याचं, ऊब तयार करण्याचं काम करतं. त्याच्यामुळे सफेद मुळांची वाढ चांगली होते. त्यामुळे सल्फर टाकल्याने सुद्धा आंब्याच्या बागेला त्याचा चांगला उपयोग होतो. तर मित्रांनो, वीस वीस झिरो तेरा जर तुम्ही टाकत असाल किंवा अगदी एकोणीस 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 जरी टाकत असाल तर त्याच्यामध्ये थोडासा युरिया टाका, कारण नायट्रोजनचं प्रमाण आपल्याला जूनमध्ये थोडं जास्त द्यायला लागतं, कारण आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे पानांची संख्या किंवा फूट जास्त यावी. कारण ज्या ही जी फूट आहे आता त्याच फुटीचं रूपांतर तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोहरामध्ये मिळतं आणि मोहर चांगला मिळाल्यानंतर तुम्हाला फळधारणा सुद्धा चांगली मिळते. त्यामुळे एकोणीस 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 किंवा वीस वीस झिरो तेरा हे खत वापरा. जसं मी सांगितलं अडीचशे ते तीनशे ग्रॅम प्रति झाड ह्या प्रमाणात तुम्ही ठेवा. पाच वर्ष, चार ते पाच वर्ष वगैरे किंवा त्याच्या पुढची जशी तुमची बाग असेल त्याप्रमाणे. ह्याच्यानंतर झाडं तुमची फूट काढायला सुरुवात करतील, म्हणजे एक सरासरी जूनच्या शेवटी तुमच्या झाडांना बऱ्यापैकी डोळे फुगून फूट निघायला सुरुवात होईल. तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला नायट्रोजन जे आहे किंवा युरिया आहे किंवा नायट्रोजन आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे तुम्हाला फवारणी वाटे घ्यायचं आहे. आणि नायट्रोजन आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जेव्हा तुम्ही फवारणी वाटे घेता तेव्हा झाडांमध्ये त्याचं ॲब्सॉर्प्शन फास्ट होतं, शोषून घेतली जातात आणि त्याच्यामुळे जी फूट आहे ती हेल्दी फूट निघते, चांगली फूट निघते, त्याची रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहते आणि फुटीवरती सहसा कोणत्याही प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. आणि त्याचबरोबर जेव्हा तुमची फूट निघायला लागते, म्हणजे छोटी छोटी पानं तयार होत आहेत, मी आता इथे तुम्हाला दाखवतो आमची फूट निघायला लागली, तर ही फूट चालू झाल्यानंतर एक सरासरी वीस ते एकवीस दिवसाच्या अंतराने तुम्हाला दोन फवारण्या अगदी साधं कीटकनाशक आणि साधं बुरशीनाशक घ्यायचंय, कारण पावसाचं वातावरण आहे, हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे या छोट्या कोवळ्या पानांवरती रोगाचा प्रादुर्भाव हा लगेच होतो आणि पानगळ होणे, नवीन फुटीची जळ होणे किंवा काळी पडणे, पानाशी सुरकतून जाणे अशा प्रकारचे रोग ह्याच्यावरती जडतात. तर अँथ्रॅकनोज वगैरे असे रोग जडतात, करपा वगैरे. तर ह्याच्यासाठी साधं बुरशीनाशक, साध्या बुरशीनाशकांमध्ये तुम्ही अगदी कार्बनडायझिम झालं किंवा साफ हे जे बुरशीनाशक आहे हे घेऊ शकता. आणि त्याच्याच व्यतिरिक्त कीटकनाशकांमध्ये आपण मोनोक्रोटोफॉस किंवा सायपरमेथ्रिन किंवा हमला हे कीटकनाशक हे आहे हे सुद्धा घेऊ शकता. तर ह्याची फवारणी आपल्याला एक सरासरी वीस ते एकवीस दिवसाच्या अंतराने दोन फवारणी घ्यायचे. त्याच्यानंतर फूट तुमची जोरात निघायला सुरुवात होईल. फूट सुरू झाल्यानंतर फुटीची जी अवस्था असेल त्याप्रमाणे तुम्ही खत रोगाचं किंवा किडीचं हे नियोजन फवारणीद्वारे करू शकता. जेव्हा फूट तुमची चालू होते तर तुम्हाला हे जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये एक सरासरी महिन्याच्या अंतराने सूक्ष्म द्रव्याची फवारणी सुद्धा झाडांवरती घेत राहा, जेणेकरून रोगप्रतिकारक क्षमता झाडाची चांगली राहील आणि तुमची फूट चांगली निघेल. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, जेवढी आत्ता चांगली फूट, हेल्दी फूट, निरोगी फूट, तेवढंच चांगला मोहर आणि तेवढीच चांगली फळधारणा. त्यामुळे आत्ताची जी फूट झाडांना निघणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. ती टिकवणं चांगली तिला हेल्दी करणं आणि त्याच हेल्दी फुटीला किंवा निरोगी फुटीला पुढे मोहरधारणा करून देणं ही जबाबदारी आपली आहे, जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल आणि शेतकरी मित्रांचा फायदा होईल. ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण काही काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट सेक्शनमध्ये टाका. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.